कंत्राटी कर्मचाऱ्यांनी एकवीस कोटी हडपल्याची बातमी समोर येते. क्रीडा संकुलाचे एकवीस कोटी रुपये लाटलेत, तर खोटी कागदपत्र जोडून सरकारी रक्कम खात्यात वळवण्यात आलेली आहे. पोलिसांकडून दोन आरोपींना सध्या अटक करण्यात आली आहे. विभागीय क्रीडा संकुलाच्या विकासासाठी स्थापन केलेल्या समितीच्या बँक खात्यातील एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या खात्यात वळते केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशीनंतर जवाहर नगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी दिली आहे. तर पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. तर कंत्राटी कर्मचाऱ्यांनी एकवीस कोटी रुपये हडपल्याची बातमी समोर येते. क्रीडा संकुलाचे एकवीस कोटी रुपये लाटले गेलेत, तर खोटी कागदपत्र जोडून सरकारी रक्कम खात्यात वळवण्यात आलेली आहे. तर पोलिसांकडून दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. विभागीय क्रीडा संकुलाच्या विकासासाठी स्थापन केलेल्या समितीच्या बँक खात्यातील एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या खात्यात वळते केल्याचा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलाय. आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशीनंतर जवाहर नगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर पोलिसांनी दोन आरोपींना सध्या अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधली ही धक्कादायक बाब, कंत्राटी कर्मचाऱ्यांनी एकवीस कोटी रुपये हडपल्याची बाब उघडकीस आलेली आहे. क्रीडा संकुलाचे एकवीस कोटी रुपये लाटण्यात आलेले आहेत, तर खोटी कागदपत्र जोडून सरकारी रक्कम खात्यात वळवण्यात आली आहे. तर पोलिसांकडून दोन आरोपींना या प्रकरणी सध्या अटक करण्यात आलेली आहे. त्यांची चौकशी सध्या सुरू आहे. तर विभागीय क्रीडा संकुलाच्या विकासासाठी स्थापन केलेल्या समितीच्या बँक खात्यातील एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार दोनशे सत्याऐंशी रुपये दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या खात्यात वळवले. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, काय आहे नेमकं प्रकरण?
नक्कीच प्रेरणा, हा जो आहे तो छत्रपती संभाजीनगरचा क्रीडा संकुलन विभागाचा आहे. या ठिकाणी हा घोटाळा जो आहे तो समोर आल्याची माहिती जी आहे ती समोर आली. एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडुसष्ट हजार रुपयाचा जे आहे ते कंत्राटी कर्मचारी जे आहे त्यांनी आपल्या खात्यामध्ये वळवल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे.
जी
बँक ते कंत्राटी कर्मचारी जे आहे ते क्रीडा संकुलन कर्मचारी म्हणून त्यांना घेण्यात आलं होतं, लॅब टेक्निशियन म्हणून त्यांना त्या ठिकाणी घेण्यात आलं होतं.
जी
मात्र याच कर्मचाऱ्यांनी जे आहे ते आता बँकेचे खाते जे आहे त्यामध्ये आपला स्वतःचा मोबाईल नंबर ऍड करून ईमेल ऍड करून संपूर्ण बँकेचे तब्बल एकवीस कोटी रुपये जे आहे ते आपल्या खात्यामध्ये परस्पर वळल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे.
जी
बँक स्टेटमेंट आल्यानंतर हे प्रकार जो आहे तो विभागाच्या लक्षात आल्यानंतर आपल्याला माहिती मिळाली आहे.
जी
आणि या प्रकारे जर पाहिलं गेलं तर क्रीडा संकुलन विभागाच्या फिर्यादीनुसार आता पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून दोन आरोपी जे आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले. यामध्ये हर्षल कुमार क्षीरसागर आणि यशोदा शेट्टी बी के जीवन या तिघा जणांचा समावेश आहे.
जी
आणि या तिघा जणांना जे आहे ते आता पोलीस जे आहेत यातील दोघा जणांना जे आरोपी देखील अटक करण्यात आली आणि आता पुढील तपास जे आहे ते पोलीस करताना पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.